रुसलाय बघा माझ्यावर. अरे रुसायला काय झालंय? इकडे बघ ना कॅमेऱ्याकडे.
आणि आजचा vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
येताना काय काय घेऊन आलं बघा. काही आयडिया नव्हता, कोणी सांगितलं नव्हतं. काय काय कारभार करतेत ना हे. हे काय नवीन वेगळ्या प्रकारचं आणलं, काय आणलं?
त्या जाळीतनं कोणतं वाकून बघायला काय?
मुझे भी ले लो. 3 नोटबुक्स दिलेत, म्हणजे हिंदी आणि मॅथ्स आणि EVS, या तिन्ही नोटबुक कंप्लीट करायचे आहेत. इतका गारवा सुटलाय, मला ते गाणं म्हणून वाटते गारवा असंच काहीतरी आहे, मला पाठ नाही ते गाणं. बापरे, हवा बघा किती सुटले, आम्हाला सगळ्यांना उठवलं एका मिनिटात. म्हणजे हवा प्लस पाऊस. हे बघा धड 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 सगळे, इकडे एक ब्लॉक चालू आहे बघा, धडाधड सगळे दरवाजे वाजायला लागले आणि पळवून आम्हाला बाहेर आणलं.
पाऊस बघा गाईस किती आहे.
तरी लकीली आमच्याकडे रूम अवेलेबल आहे फक्त कपड्यांसाठी, त्यामुळे कपड्यांसाठी धावपळ काही करावी लागत नाही आम्हाला. पाऊस येतोय आणि हवा बघा किती सुटली आहे. गारवा, मला हे गाणं म्हणून वाटतंय आता. बोला काय झालं? पाऊस आला का? रेन रेन कुठे रेन? हा इथे पाऊस आला, सगळं भिजलं. हे बघ आपला पोर्च सगळं भिजला. अरे बापरे, कड्याला जाऊ नका बाळा, नाहीतर असं कसं होते मग, डिशम स्लिप होते है ना, कसं होते आणि पडते बाळ आणि मग लागतं बाळाला है ना. जायचं नाही बाबा. हे बघ इथं किती पाणी पाणी झाले है ना. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही शूटला, म्हणजे आता शूट करणार आहे कॉमेडी व्हिडिओचा. आणि मम्मी पप्पा गेले शेतात. सकाळी मम्मीचा पण शूट होता, शूट करून ती शेतात गेली आणि मी भाजी भात केलं आणि सकाळची कामं चालू आहे. इथं विहान खेळतोय आणि आता आम्ही कॉमेडी व्हिडिओचा शूट करणार आहे. चला तर मग शूट करते, कारण विहानला पण लवकर झोपवायचं आहे मला, प्लस सिया पण येईल, तर तेवढा वेळ आहे 1 तास माझ्याकडे, आणि तेवढ्यात आम्ही व्हिडिओ करून घेतो पटापट.
एक तास. हेडफोनचं घे आपलं.
चला हां, तर बघा 2:30 वाजलेत आणि आत्ता विहानला झोपवलं. म्हणजे आज शूट चालू होता आमचा, अजून होणार आहे, आज पूर्ण दिवस मी शूटच करणार आहे. तर त्यामुळे विहानला जरा झोपायला लेट झालं, मग त्याला झोपवलं. नुकतीच मी बाहेर आले त्याला आज झोपवून, आणि तोपर्यंत सिया आणि अतुल आले. आणि येताना काय काय घेऊन आले बघा, काही आयडिया नव्हता, कोणी सांगितलं नव्हतं. काय काय कारभार करतेत ना हे. हे काय नवीन वेगळ्या प्रकारचं आणलं, काय आणलं हे?
केकच आहे गोल असं गुलाबजामुन सारखं.
हां,
काय माहित आता.
आणि अतुल सकाळी जेवलाय लवकर, मग आता त्याला परत एकदा जेवायला वाटते. चला, आणि सियाला पण वाढायचंय. अजून पुढं काय काय होते दाखवतेच.
पावसात भिजला काही?
नाही, इथं आल्यावर पाऊस चालू झाला.
चालेल, चालू झाला. मला वाटलं काय माहिती का, विहानला झोपवलं, मला वाटलं रेनकोट दिला असता बरं झालं असं असं वाटलं. तुझ्याजवळ बांधलं होतं, आता काय झालं काय माहिती, तुटलंय का काय, रस्सी निघाले, काय झाले?
म्हणजे रस्ते वर अडकवलेली नसती, असं वर वर ते निघल्या बहुतेक. कशाला अडकवायचं नाही.
हा रुसलाय बघा माझ्यावर. अरे रुसायला काय झालंय? इकडे बघ ना कॅमेऱ्याकडे. मी काय केलंय तुला? मी कुठं काय केलंय तुला? मम्मीला लगेच सांगायची जरूरत आहे का? हे बघा मी काय करून ठेवलं याचं. कसा दिसतोय अजय? असा चांगला दिसतोय का नॉर्मल असतोय तेव्हा चांगला दिसतोय?
हा अरे हाय, इकडं असं बघितलेलं वाटत नाही ना.
हा असा वाटत नाही. हा
हा चला जाणे दो. हाय इश्क इश्क प्यार. सगळ्या लवकर आमचा व्हिडिओ येणार आहे. डोळा काळा करायला लागला त्यासाठी. हा डोळा चांगला आहे, फक्त एवढंच गोळा झालाय, काळे हिरवं निळं होते तसं आहे ना.
हो
आलो मी तुम्हाला आता याच गोष्टीवर.
Tata bye bye. आमच्या झाडाची केळी बघा, केळ्यांची ग्रोथ बघा किती छान झाली ना. अजय बघ ना, बघितलंस काय? हा किती टपोरे झालेत.
झालं असं मग खाते पिते घरकी दिसायला.
हा खाते पिते घर के. <laughs> वाव.
काजळ निघत नाही लवकर ग.
हा
राख लगे निघते राख, ते राख लावला
हा हळू बघ, डोळ्या वेळात जायची. माझ्या पायावर पाय दिलास, पाय धुऊ दे मला, थांब.
त्यासाठीच दिला घर पाहिजे म्हटलं आता माझं दोन
हा ऐकलं का आगाव किती माझ्या पायावर पाय दिला आणि त्यासाठी दिला म्हणते, धुवायला लागो तुला, असा आगाऊपणा करतो.
एक आणलं ते.
तर तुम्हाला दाखवलं ना अतुलनं आणलेलं ते गुलाबजाम सारखा केक आम्ही खाल्ला आणि फर्स्ट टाइम खाल्ला, पण इतका मस्त होता ना रे, एकदम सॉफ्ट आणि
हो मस्त होता. म्हणजे असं कधीच खाल्लं नाही आपण.
हा
म्हणजे ते केक कमी गुलाबजाम दिसत होतं, चवीला पण थोडं थोडं तसं होतं, पण केकची चव होती है.
चव केकची होती पण दिसायला गुलाबजाम होता आणि पण टेस्ट छान होती, मस्त.
डोळा अजून जरा काळा वाटतं असं सोड आता.
आमच्या पप्पांनी काय केले बघा.
आणि तुझ्यावर लाल चांगलं दिसते, त्याच्यावर लाल कसं दिसते कमेंट सांगा. लाल मस्त एकदम कळलं,
लाल लाल लाल
लाल कलर चांगला दिसतो सगळ्यांना
रेड कलर सगळ्या कलर्सचा क्वीन आहे, कलर्स प्रिन्स आहे, कलर्सचा प्रिन्स आणि कलरची क्वीन.
एकदम फ्रेश.
3 नोटबुक्स दिलेत, म्हणजे हिंदी आणि मॅथ्स आणि EVS, ह्या तिन्ही नोटबुक कंप्लीट करायचे आहेत. तर माझ्या बाळाला आता खूप अभ्यास आहे आणि आमचं बाळ हारत नाही. ए वन लाईन ड्रॉप करायची. तर बाळ आमचं हारत नाही म्हटलं, कारण अभ्यासाला एकदम ताट असते. अयो सियाच्या ह्याच्यावर किडा उडाला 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 गेला. सियाच्या नोटबुकवर तिचं अक्षर एवढं छान आहे म्हणून त्या किड्याला पण आवडलं सियाच्या अक्षरावर बसायला येऊन, हे की नाही? चल सिया, अरे विहान. तर आता सियाचं नोटबुक कम्प्लिशन चालू आहे आणि उद्या सुट्टी आहे, त्यामुळं उद्या आम्ही पूर्ण दिवस काय करणार आहे सिया?
स्टडी आणि परवा दिवशी शेतात.
चला आवर पटापट आवर. तर आता मम्मी पप्पा पण आलेत आणि सियाचा अभ्यास चालू आहे. आता थोड्या वेळाने जेवायचं आणि अजून अभ्यास करायचा. जो पण आता सिया थोडीशी झोपून उठली ना दुपारी, नॉर्मली कशी रोज ती झोपत नाही, खेळत राहते, पण आज जरा झोपली होती त्यामुळे मी तिचा अभ्यास घेणार आहे आता. फ्रेश आहे ना आता थोडी.
लाईट लाव त्याला, सोड बाहेर.
चला. <laughs>
त्या जाळीतनं कोणतं वाकून बघायला काय?
हाँ, मुझे भी ले लो.
हिरो
तुम्ही कालच्या ब्लॉग मध्ये बघितलं, नवीन नोटबुक घेतले आहे. आणि आजचा vlog कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
आणि माझा आता आज पूर्ण अभ्यास झालाच नाही, उद्या करणार मी अर्धा अभ्यास.
भेटूया.
आणि उद्या मला सुट्टी आहे, तर उद्या मी तुम्हाला दाखवते अजून काय काय आहे.
तर गाईस थोडासा अभ्यास झालाय, तर तुम्हाला उद्या सुट्टी आहे 2 दिवस.
तुम्हाला उद्या सुट्टी आहे 2 दिवस, तुम्हाला म्हणले.
हा
<laughs> तर मला उद्या लास्ट या मंथचा लास्ट सॅटर्डे आहे ना, त्यामुळे सुट्टी आहे सियाला.
हा हा. तर गाईस आम्हाला सुट्टी आहे कारण की लास्ट मंथ 2 दिन सुट्टी.
लास्ट सॅटर्डे आणि सॅटर्डे संडे 2 दिवस मला सुट्टी आहे, है ना.
हा, एक दिवस स्टडी करणार, एक दिवस मी शेतात जाणार, कारण की 7 दिवस शेतात जाणार. तर आता आज केलाय थोडा, अजून उद्या थोडा करणार. तर चला भेटूया पुन्हा एकदा ब्लॉग मध्ये. Till then bye.
चला तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all.
Till then bye.